नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. तर नम स्वागत आहे तुमचं आपल्या बांधिलकी बॉय चॅनलमध्ये. तर अ, तसं बघायला गेलं तर तुम्ही आपल्या अ, ते दोन व्लॉग जे आले ते त्याच्यात तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिलाय आम्हाला. तर तसं प्रतिसाद राहू द्या, तुमचा पाठिंबा राहू द्या आमच्या पाठीमागे, नाही का. बाकी आज काय तसं कुठं जायचं काय व्लॉग बी काढायचं काय मूड नव्हता, कुठं जायचं मूड नव्हता. पण मग अचानक असं आमच्या लक्षात आलं की आपल्याच बिल्डिंग मधले एक दादा आहे, त्याच्या लहान मुल म्हणजे त्याला एक मुलगी आहे एक वर्षाची, तर तिचा वाढदिवस आहे. तर अं, त्याच निमित्ताने म्हटलं चला एक जाऊन येऊ एक ठिकाणी, म्हणजे आता कसं व्लॉग पण होऊन जाईल आपला टामटूम मध्ये, नाही का, खतरनाक मध्ये. तर आपली सगळी गँग इथं बसलेली आहे. ए गाईज,
डिस्कशन चालू आहे आम्हाला.
ते डिस्कशन चालू आहे, काय कसं करायचंय, कुठं नाही जायचंय, काय काय कसं काय करायचं, नाही का. तर अं, तुम्ही आपल्या चॅनलवरती थांबून राहा आपण.
अच्छा, हमको सिखा रिया है।
काय घेतलं आम्ही आता खाली आता जाता येणार नाही आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही गिफ्ट घेतलं एक छोटं.
कुळकुळा पॅकिंग चालू आहे.
आवटे स्पॉन्सर. हा थोडा खर्च केलाय. पार्लेजीवरनं गिफ्ट वरती आलो आम्ही.
पार्लेजी आम्ही म्हणलं जरा वरती आम्हीच खाऊ, आमचेच आले.
हो. हा. बाकी भेटू तुम्हाला लोकेशनवर.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
एक मनुष्य आमची अं, खूप तात्काळीने वाट बघू राहिला, त्याला खूप बोर झाली.
वाट आतुर आतुरतेने वाट बघतोय.
तर आम्ही जाताना तुम्हाला तिथं भेटायला दाखवतो
हा. ए पोकेमॉनचे कार्ड पण आहे आवटे इथे.
काय करतो आता.
वय झालंय, जाऊ द्या, घेतला असतं.
म्हातारा झालो फार.
म्हातारा झालो.
मग
चला भेटू तुम्हाला लोकेशनवर काही.
A few moments later.
डेस्टिनेशनला पोहोचलोय. मागं डेस्टिनेशन बघू शकता तुम्ही. आम्ही आमच्या जरा दोन
सवंगड्यांची दोन सवंगड्यांची वाट बघतोय की येतीलच.
सवंगड्यांची वाट बघतोय.
तर वर जाऊन आम्ही गाणं मस्त भरपूर करणार आहे, तर तुम्ही बघत राहा.
अण्णाने आम्हाला वरून बघितलेलं आहे, हात पण दिला. पण अण्णाला म्हटलं आता कहून गेले, अण्णा प्रिपरेशन करायला गेले होती.
थोडे हो आता वरती गेलो त्याचा अण्णाचे चेहरा कसा राहील
हा अरे हा अण्णा दाखवले असते तुम्हाला, अण्णा वरती आहे. चला भेटू वरती गेल्यावर.
आलं ना.
तर काय आम्ही डेस्टिनेशनला आलेलो आहे. तर आता बघू शकता.
आमचा एक सवंगडी आमच्यापासून जरा दूर बसलेला आहे, तुम्ही बघू शकता.
हा, तो जरा बॅक कॅमेरा आहे यार, बॅक कॅमेरा सिस्टमच नाही रे.
बॅक कॅमेरा चालू कर, बॅक कॅमेरा चालू कर. तर मग आता थांबा.
तुमसे ना हो पाएगा।
त्यांच्या फॅमिली सोबत बसलाय तो.
दाजी दाजी
दाजी त्यांचे.
इकडे पाहिजे ना, अरे इकडे पाहिजे ना, इकडे.
गांडे आहे, इकडं पाय.
अरे इकडे आहे. लाजू लाजू राहिलं इकडे बघायला तर. काय सांगू इकडे?
हे आज आमचं हा त्यांचा शंभू.
बाबा बाचा.
जेवणाची व्यवस्था आहे इथं काही. अण्णा गेले टेस्टिंग साठी. तर बाकी भेटू तुम्हाला.
गाईज, प्रथमेश आलाय. प्रथमेश, काय गिफ्ट आणलंय? ओम तू रे. हे असे आमचे बघू शकता, दोन इलेक्ट्रिशियन दोन इलेक्ट्रिशियन आहे आमच्यात. खूप त्यांचं असं डिस्कस चालू आहे.
मरना है क्या भोसड़ी के? मरना तेरे को डर नहीं लगता?
केक पण आणत नाही ना ते.
बघू शकता तुम्ही, त्यांचं खूप मोठं याच्यावर डिस्कशन चालू आहे. सबस्क्राईब करायचं, सबस्क्राईब करायचं. तर शेट करत नाही हेमंत शेट.
चॅनल पहिले सबस्क्राईब कर पहिले.
सबस्क्राईब कर.
याचे खूप भांडणं चालू आहे याच्यात.
सबस्क्रायबर वाढत आहे काय? सबस्क्रायबर, एक सबस्क्रायबर वाढत. तो अरे रिटर्न गिफ्ट दिले, रिटर्न आपल्याला पण भेटत आहे.
एक हे काय याच्यात याच्यात काय आहे? कप आहे, कप.
अरे रिटर्न गिफ्ट आपल्याला पण भेटले, झालं ना दोन.
एक, दोन, तीन, चार, मी एक पाच, तुला पण.
तीन आण नाही.
त्याला दुसरं चेंज नाव असेल.
नाव नाही, रिटर्न गिफ्ट, रिटर्न गिफ्ट खर्च केला अण्णा, शपथ खर्च. आता आता आम्हाला रिटर्नच आहे. आता हे बघ, आवाज येतो, आवाज याच्यातून आहे बघ, आवाज जर जर आवाज याच्यातून आवाज येतो.
हा.
हे काय आवाज येत नाही हे बघ. जड आहे, जड जड आहे, जड आहे. तू खेळणार का? लहान बाळालाच आहे. हा बॉल रिटर्न, बॉल रिटर्न.
काहीच तुम्ही बघू शकता, आमचे धनराज रत्नपारखी इथं उपस्थित झालेले आहे. आता त्यांची खूप मारण्यात येणार आहे.
बसलाय भाई, मला सुहास कांदे कुठं आला इकडे?
बोला धनराज शेठ, काय म्हणतात, कसं काय इकडं?
काही नाही, आम्ही आता आलोय आता फक्त पोट भरण्यासाठी.
नाही, आम्ही पण त्यासाठी आलोय, पण आता गर्दी गर्दी खूप आहे.
पण काहीतरी ते टेन्शन आहे.
काय वाटतं तुम्हाला? गर्दी.
मोठे करतं काही टेन्शन.
बस.
टेन्शन घेणार लोक इकडे.
दोन मिनिटं दोनशे वाजले. हे आलू राहिलं टेन्शन आहे, खाली पडलं इडलं ना इथं वाजले.
कैसा लगा मेरा मजाक?
काहीच वाटत नाही.
आज आज एकदम
भूक लाग
विचार
फॅमिली कार्यक्रम आहे, फॅमिली कार्यक्रम आहे.
भूक लागली?
चालू आहे. सबस्क्रिप्शन कसे, सबस्क्रायबर कसे वाढवायचे?
त्यांचा कार्यक्रम आहे, त्यांच्या इच्छा असतं फॅमिली यांची आलेली आहे.
माझी फॅमिली आली, त्याच्यामुळे मी काही बोलू नाही शकत जास्त.
माझं एकच म्हणणं आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आमचा एक मेंबर कमी आहे. आमचा एक मेंबर कमी आहे कुणाल.
शुभम नाही, कुणाल मुर्तर मेन माणूस. कोण चैतन्यजी?
तो मग शुभम येतो.
आम्ही त्यासाठी दिलगिरी. आमचा एक मेन सदस्य या ब्लॉगमध्ये नाही, तो म्हणजे आपला कुणाल कुणाल मुर्तडक. त्यासाठी आम्ही तुमची दिलगिरी व्यक्त करतो. माफ करा आम्हाला. पुढच्या ब्लॉगमध्ये तो नक्की येईल, कारण त्याचे ना पेपर चालू आहे बारावीचे.
मेन घाण नाही आहे ब्लॉग.
थोडंसं.
घाण नाही, त्याच्यामुळं जरा जोक पण येत नाही. समाधी.
डायरेक्ट मेल्यावर.
कोण शोकाकुल कोण झाले?
No no no.
No no.
बरं, मला सांगा, झेंड्यावर कोण कोण आहे? तू झेंड्यावर आहे, तू झेंड्यावर आहे, कोण कोण झेंड्यावर आहे?
सगळे नातेवाईक.
आमंत्रण कोणाला?
मी झेंड्यावर नाही, मी खुर्चीवर आहे.
तुझा काय तुझा काय रोल आहे भाऊ?
नाही हो, मला आमंत्रण आहे, शेजारी राहते माझे.
तुझा-
शेजार धर्म बाकी.
मी बाहेर उभं होतो आणि आवाज आवाज दिला. आमचे सगळे नातेवाईक आले हो. लगेच सांग रे का.
ते रस्त्यावरून चालले होते, मला त्यांना ते कुठे आहे विचारलं, इथं थांबले.
अण्णा म्हणे या.
मग त्यांना सांगितलं, अहो इकडे इकडं इकडे इकडे आले, तर त्यांना वाटलं इकडे पण ते चला इकडे.
अन्नाच्या डोळ्यात खूप आता सगळे आले विषय आलाय जरा मोठा विषय आलाय.
तुला तर काही नाही हो. मी झोपलो तो हे पोरं चालले होते, मी पण आलो होतो.
हळू बोला, ये अंदर की बात.
तुला काय म्हणायचं याच्यावर?
काय बोलायला राहिलंच नाही.
भूक लागली.
मेम्सची पण गरज नाही आम्हाला, बरोबर मेम्सची पण डायलॉग देतात.
जिंदगी बर्बाद है.
जिंदगी झंड आहे.
अब भी आपकी तरह मायूस है का कडाला मैं भी मायूस हूँ.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है.
तुम्ही बॅकग्राऊंडला पूर्ण ऐकलंच असेल डायरेक्ट, त्याच्यामुळे गरज नाही तुम्हाला सांगायची.
हो अण्णा, इकडे अण्णा.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अण्णाच्या डोक्यावरचं टेन्शन की आम्ही किती एक, दोन, तीन, चार,
अभी मजा आएगा ना भिड़ो. यांचा बर्थडे नाही, यांच्या मुलीचा बर्थडे.
यांच्या मुलीचा
सगळ्यांनी कमेंट मध्ये
मला वाटत असेल यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे किंवा यांचं काहीतरी लग्न आहे, पण यांच्या मुलीचा birthday.
बर्थडे विश करा सगळ्यांनी कमेंट
तुम्हाला कसं वाटतंय आम्ही सगळे इथं आलो, तुम्हाला सांगा तुम्ही.
जोरात वाला.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
मोठा खर्च करेल आम्ही, मोठा खर्च.
तुम्ही बघू शकता त्यांचा चेहरा कसा झाला आता.
लाजले अण्णा, लाजले.
तो सीन काय आहे, अण्णा आहे ना आता बोलले, अण्णा बोलले असते, हा, म्हणजे तुम्हाला सांगतो अण्णाच्या मन- मनातलं काय आहे, ते बोलले की ना मैं गाली नहीं दे सकता अभी, घर वाले देखते.
तू आणि जावा सोबतच.
आपकी तरह मैं भी मायूस हूँ म्हणे.
बोलले, तुम्हाला एवढं जोर काढू नाही शकत. घ्या बघ काय आता एवढी मारले गेली तर अजून मारून घ्या.
बाकी आम्हाला भूक तर नाही लागली, पण काय हे चैतन्याचे नातेवाईक
छानच्या मागे त्यांच्या हृदयामध्ये एवढं दर्द होतं ना, फक्त आम्हाला समजलं नाही, कॅमेरा दिसणार नाही ते.
उस रात अण्णा डेढ़ बजे तक पिये.
हा, दुसरा. ये आज रात अण्णा दीड वाजे तक पिये काय.
खूपच डायलॉग आले ब्लॉग मध्ये आता.
कॅमेरामॅनला पण घ्या, कोण आहे ते दिसू द्या. हे खरे चेहरा मार मागं कोण आहे?
ये शूटिंग के पीछे किसका हाथ है?
हाय तो हसरा चेहरा.
हमारा हात आहे.
याद रखो.
आज तो हसरा चेहरा.
खास ब्लॉग साठी जरा बिग बॅग येणार आहे, नवीन डिवाइस घेतो आम्ही.
डिवाइस तर येईलच नाही, नवीन नाही सेकंड आहे पण.
ए, नया नया माल आहे.
नया नया माल अभी उधर गया है.
तर काही आम्हाला खूप भूक लागलेली आहे, पण काय कारणास्तव चैतन्याचे नातेवाईक इथं आले तर ते बसले तर बसले, ते काय हालाना झाले. आम्हाला वाटत नाही आम्हाला आज जेवण भेटेल. तुम्हाला आम्हाला जेवण
नाही नाही, सध्या ते वाढणार आहे थोडे शांत, हळूहळू वाढत आहे त्याच्यामुळे.
नाही, पण तिथे सेल्फ सर्व्हिस आहे असं वाटतंय मला. तुम्ही बघू शकता.
सेल्फ सर्व्हिस जरी असली तरी
वहिनी तरी तुम्ही बघू शकता, वहिनी यांच्या मुलीचा वाढदिवस आहे आज.
वहिनी आहे करा.
आ, प्यारी समझ गई.
तुम्ही आले ब्लॉग मध्ये आले, बघू शकता मित्रांनो.
काय नवीन फेमस आहे.
गपरे गपरे.
लोक ओळखता आम्हाला.
ए मी काय म्हणतो,
तर ही बड्डे गर्ल आहे आमची.
हाय कर हाय.
पप्पी घेतो का? पप्पी घेतो.
मारतील मला.
Happy birthday.
अय आ राहिला.
कॅमेरामॅन.
Bye bye. आता आम्ही जेवण करतो.
आज दीदीचा वाढदिवस होता बरं का. आम्ही
स्पीच दे, स्पीच स्पीच दे लवकर. चल सांग, कोणाच्या वाढदिवस होता?
तुम्ही आले, मा- आम्हाला छान वाटलं.
छान वाटलं. बोल बोल, इकडे बोल.
तर हा शिवण्याचा मोठा भाऊ आहे, त्याच्या बहिणीचा बा- वाढदिवस आहे.
आज काय होतं?
अण्णाचा मुलगा, मोठा मुलगा बरं का.
अण्णा गेलं दिसत नाही तो.
आम्ही बड्डेला आलो, तुला कसं वाटतंय? छान वाटतंय ना? आमच्या तू ब्लॉग बघतो का नाही, व्हिडिओ वगैरे बघतो का नाही युट्यूबला? लाईक वगैरे करशील ना? फॉलो पण करायचा, सगळ्यांना सांगायचं आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Return gift कुठे?
घेऊन ये ना, घेऊन ये, घेऊन ये, जाय. घेऊन ये, घेऊन ये.
घेऊन ये ना.
प्रेम, कसं वाटतंय?
खर्च
खर्च आहे प्रथमेश तुला?
मला तर असं वाटतंय एकदम.
अन्न खर्च करतो.
तुला काय वाटतंय?
Okay, good, all good.
चैतन्यजी?
माझा तर काय विषय नाही, घरचं आहे, ओकेच राहणार आहे, काही विषय नाही.
बघू शकता तुम्ही इथं काय काय
वाटलं का असं पाव.
आम्हाला मी दोन जणांचं जेवण घेतलेलं आहे.
आम्हाला आहे.
तर भाई, जेवण झाल्यावर भेटू.
आता बघूनच सांगू शकतो तुम्ही टेस्ट कशी असेल.
एक नंबर.
इकडे बघा.
वा वा, खूप छान.
खूप छान.
अण्णा, तुम्हाला कसं वाटलं?
अण्णा, कसं वाटतं?
मला चांगलंच बोललंय.
पैसे नाही रे, चांगलं चांगलं, गुड गुड क्वालिटी, दुर्गा हॉटेल.
नाही रे, चांगलं रे. का आज आमचा ब्लॉग इथंच संपतोय आता.
आता जेवण
जेवण बिवण झालं, आता बर्थडे वगैरे झाला शिवण्याचा, चाललो आता घरी. हे जेवतोय आता, यांना वाढतो जरा.
काय वाढतो?
तुम्ही बघू शकता आता पापड आहे, हो, पापड घ्यायचे.
गुलाबजाम पाहिजे का?
पोळी घे, पोळी घे. वाटीत.
अरे, डिश नव्हती तिथं. ते सर्व्हिस चांगलं दिलं आहे ना.
वेटर, वेटर
किराणा आहे.
सर.
अरे, खीर दे यांना.
खीर दे, ए, खीर आण. वाटी नाही, वाटी तिकडे आहे. मग
खीर मध्ये लिंबू पिळू का अन्नासाठी?
मीठ टाक, मीठ.
मीठ टाकलं अण्णा, मीठ टाकलं बरं का खीर.
पनीरची
चमचा देऊ का अण्णा?
वेटर.
आहे का चटणी? ठेचा देऊ का ठेचा, राईस वगैरे?
दूर नाही काढायचं आपल्याला.
मला राहू का मग तुम्हाला? आपलं चॅनल सबस्क्राईब करा बरं का, बांधिलकी Boyz.
पकडून घे माझ्या.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
अरे.
धन्यवाद, आजच सपोर्ट होता तुमचा यांना.
लगेच पाच वाटले आता.
म्हणजे साठ होते आमचे.
हा.
हा.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।